शोभा संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी रेसिपी बनवत आहोत, दह्यातली मिरची. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी मिरच्या घेतल्या आहेत, पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाला टाकण्यासाठी त्याच्यामध्ये हा भाजलेली जिरपूड, मीठ, हळद आणि चांगलं घट्ट आंबट दही घ्यायचं. आता आपण बघ आणि हिंग. आता आपण बघा मिरचीला असे काप देऊन घ्यायचे. आपण पाव किलो मी मिरच्या घेतलेल्या आहे. अशा आपण मिरचीला असे छान काप देऊन घ्यायचे, म्हणजे आपला हा मसाला आहे ना आतपर्यंत त्याला लागेल आणि आपली मिरची छान चविष्ट होईल. हे बघा, असे आपण मिरचीला काप देऊन घ्यायचे. अशा प्रकारे आपण मिरचीला असे छान काप देऊन घेतले. आता आपण हे दही घेऊ. एका स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये दही घ्यायचं. पाव किलो दही घेतलेलं आहे मी इथे, घट्ट दही. आता आपण ते असं चांगलं फेटून घेऊ, त्याच्यात अजिबात गाठी नको राहायला, असं छान प्लेन करून घेऊ. येथे दही आंबटच घ्यायचं, असं छान फेटून. आता आपण त्यात हे भाजलेलं जिरपूड, 2 चमचे मी जिरपूड घेतलेले भाजलेलं, घरीच केलं मी. जिरं भाजून घेतलं आणि खलबत्त्यात चांगलं कुटून घेतलं. आता हे जिरपूड घालून आपण छान असं मिक्स करून घेऊ. आता आपण त्यात थोडीशी हळद घालू, थोडी हळद घालायची आणि चांगलं फेटून घेऊ परत. आता आपण त्यात थोडंसं हिंग घालू. आता हिंग पण छान असं मिक्स करून घेऊ. सगळं असं छान फेटून घ्यायचं, मसाला सगळा एकजीव करून घ्यायचा. आता आपण त्यात 2 चमचे मीठ, मिठामुळे मिरची टिकते, आपण 2 चमचे मीठ घेतलं, ते पण छान असं मिक्स करून घेऊ. असं घट्ट दही घ्यायचं, पातळ ताक घ्यायचं नाही इथे, घट्टच दही घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपण हे छान फेटून घेतलं, सगळा मसाला टाकून फेटून घेतला. आता आपण ह्या मिरच्या त्यात टाकूया आणि छान असं हाताने एकजीव करून घेऊ. आणि त्याला देठ ठेवायचे, त्याला देठ काढायचं नाही, देठासकट आपल्याला या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि मी या मिरच्या अगोदर छान स्वच्छ धुवून चांगल्या पुसून घेतल्या आणि मगच त्याला काप दिले, कारण एखाद्या केमिकल वगैरे मारलेलं असतं ना, त्याच्यामुळे चांगल्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या, अजिबात पाणी नाही ठेवायचं. आता हे मी सर्व याच्यात मिरच्या टाकून हे सगळं मी एकजीव करून घेते. हे बघा, आता सगळे हे बघा असं आपण छान याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं हे दह्याच्या मिश्रणामध्ये असं छान. आणि आता आपण हे मुरवत ठेवू पूर्ण. आता मी या दुपारी टाकते, म्हणजे 1.5 दिवस आपल्याला रात्रभर आणि आता अर्धा दिवस म्हणजे एकूण 1.5 दिवस आपल्याला छान मुरवत ठेवायचे आहे. नंतर मग काय करायचं मी तुम्हाला ते उद्या सांगते मग सकाळी. आता आपण हे छान असं मिक्स करून घेतला. आता आपण हे छान झाकण ठेवून चांगलं घट्ट झाकण ठेवून द्यायचं. आणि आता आपण हे मुरवत ठेवू, झाकण ठेवून देऊ त्यावर. आता हे आपल्याला पूर्ण 1.5 दिवस आपल्याला मुरू द्यायचं आहे. आता हे दुपारी टाकलं की नाही मग हे म्हणजे आजचा दुपारचा दिवस आणि पूर्ण रात्रभर, आणि सकाळी आपण ह्या काढून घेऊ. आता मी हे झाकून ठेवते घट्ट अशा छान झाकून ठेवायच्या. हे बघा, आता 1.5 दिवस आपण दह्यामध्ये भिजू घातली की नाही. हे बघा, मी काल दिवसातनं 2 ते 3 वेळा अशी चमच्याने छान मिक्स करून घेतलेली, म्हणजे कसं त्याला हे बघा कसं छान सगळा मसाला दही छान असं कोटिंग झालेलं आहे बघा. आता अशी एक एक घ्यायची आणि परातीमध्ये किंवा ताटांमध्ये अशी छान एक एक अशी वाळत टाकायची, अशी थोडे अंतर ठेवायचं त्यात. अशा आपण 2-3 ताटांमध्ये किंवा परातीमध्ये आपण अशी अशी टाकायची. dahi बघा किती छान कोटिंग झालेलं आहे त्याला, dahi आणि त्यात आपण टाकलेला तो मसाला. आणि dahi इथे आपण आंबटच घ्यायचं आहे आणि घट्ट dahi घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपण अशा छान टाकून घेऊ. आता अशा प्रकारे आपण या 2 परातीमध्ये अशा मोकळ्या सुट्या सुट्या टाकून घ्यायच्या. आता हे आपण 4 ते 5 दिवस सुकवून घेऊ. आणि मिरची घेताना एकदम बारीक पण नाही घ्यायची आणि एकदम जाड पण नाही घ्यायची, ही मीडियम स्वरूपाची अशी मिरची घ्यायची, म्हणजे कशा लवकर पण सुकतात. हे 4-5 दिवसात सुकून जातात. आणि जाड मिरची जर घेतली तर त्याला 8-10 दिवस लागतात, म्हणून आपण ही मीडियम स्वरूपाची मिरची घेतली आहे आणि कमी तिखट आहे, जास्त तिखट पण नाही. आता आपण हे 4 ते 5 दिवस सुकवून घेऊ.
हे बघा मिरच्या आपल्या 4 दिवस आपण छान सुकवून घेतल्या. हे बघा कशा छान कुरकुरीत झाल्या बघा दही मिरची आपली. हे बघा किती छान कुरकुरीत झाली. अशा आपण याच्यापेक्षा तुम्ही जाड मिरची पण घेऊ शकता, पण मी अशा मीडियम साईजच्या घेतल्या आणि मीडियम तिखट आहे, जास्त पण तिखट नाही आणि एकदम फिकट पण नाही, अशा मिरच्या मी घेतल्या आहे. तर आणि या सुकायला 4 दिवसात सुकल्या गेल्या. आणि जर तुम्ही जाड मिरची घेतली लांबोळी ती जाड, तर ती सुकायला जरा अजून 2 दिवस जास्त लागतील. हे बघा अशा आपल्या कुरकुरीत या पाव किलो मी मिरच्या तुम्हाला दाखवण्यासाठी या पाव किलोच्या तयार केल्या, नाहीतर मी वर्षभराच्या 1-2 किलोच्या करून ठेवते, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी या पाव किलोच्या बनवून दाखवल्या. आता आपण या तेलामध्ये छान फ्राय करूया. थोडंसं आपण 4-5 मिरच्या आपण तुम्हाला परतवून दाखवते मी. थोडंसं आपण तेल टाकलं 1 चमचा आणि असं छान पसरवून घ्यायचं. गॅस एकदम मीडियम करायचा. तापवून घेतला मी तवा आणि एकदम बारीक करायचा गॅस. आणि आता आपण त्यावर मिरच्या या तळून पण घेता येतात, पण मी येथे भाजून दाखवते, कारण त्या तळलेल्या ऑइली होतात ना, म्हणून मी अशा या खमंग अशा छान तुम्हाला तेलावर अशा छान भाजून दाखवते. अशा छान तेलावर पटपट असं परतवत राहायचं. असं ब्राऊन कलरवर आलं की लगेच गॅस बंद करायचा. अगदी झटपट. आणि तोंडाला जर चव नसेल, सर्दी झाली असेल, तोंडाला चव नसेल, तर ही आपली मस्त दह्यातली खारवलेली मिरची एकदम झटपट आणि तोंडाला पण छान चव येते आणि चवीला तर खूप अप्रतिम लागते. चांगल्या सुकल्या की छान काचेच्या बाटलीत भरून ठेवायच्या, काचेच्या बरणीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये छान भरून ठेवायच्या. वर्षभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. आता आपण हे बघा आपला तवा पण तापलाय, आता आपण गॅस बंद करू. आता तापलेला तवा आहे त्याच्यामुळे आपण असं नुसतं असं फिरवत राहायचं, ते छान कुरकुरीत मिरची होणार आणि सगळ्या बाजूने ती भाजली जाईल. हे बघा अशी छान ब्राऊन कलर येईपर्यंत अशी छान आपण भाजून घ्यायची. तुम्ही तळू पण शकता, पण मग ती खूप ऑइली होते ना, म्हणून अशी मी भाजून घेते. आता ही भाजलेली मिरची वरण भाताबरोबर, कढी भाताबरोबर, तोंडी लावण्यासाठी वरणपोळीबरोबर, काही एखाद्या भाजीच नाही आहे काही घरामध्ये तर पटकन अशी तोंडी लावण्यासाठी ही मिरची पटकन आपल्याला कामी येते आणि तो चवीला तर ती अप्रतिम लागते, ही खूप छान लागते. अशी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण परतवून घ्यायच्या. हे बघा अशा छान ब्राऊन करून घ्यायच्या, कुरकुरीत आणि ब्राऊन. असं मंद गॅसवरच करायचं आहे, फुल गॅस करायचा नाही, तवा तापवून घ्यायचा आणि गॅस एकदम मंद करायचा आणि तेल टाकून असं छान अशा ब्राऊन कलरवर भाजून घ्यायच्या. झाल्या आपल्या मिरच्या आता छान भाजून झाले. आता हे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण जेवायला बसतो ना त्या अगोदर आपण अशा भाजून घ्यायच्या. आता या छान कुरकुरीत होतील या. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया.
हे बघा आपली अशी फ्राय केलेली मिरची बघा अशी झाली तयार. बघा अशी फ्राय करून घ्यायची तेलावर. तुम्ही तळू पण शकता, तुम्हाला तळले पण मग ती ऑइली होईल. आणि हे बघा ही अशी सुकलेली मिरची ही आपण अशी छान हवाबंद डब्यात किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. वर्षभर अजिबात खराब होत नाही, फक्त ती चांगली कुरकुरीत सुकवून घ्यायची. आणि हे बघा फ्राय करताना पण मंद गॅसवर तवा तापवून घ्यायचा आणि तव्यावर जाडबुडाचा तवा घ्यायचा आणि त्याच्यावर मंद गॅसवर या अशा छान परतवून घ्यायच्या तेलावर, अशी छान कुरकुरीत आहे बघा. हे बघा अशी तुटली पाहिजे बघा आणि छान भाजली गेलेली आहे. आणि त्याचा असा चुरा आपण मूग डाळीच्या खिचडीवर पण असा त्याचा चुरा करून खायचा आवडत असल्यास. असा बारीक चुरा करायचा आणि तो खिचडीवर घ्यायचा, खूप छान लागते मूग डाळीची खिचडी. असा चुरा करायचा, असा चुरा आपण मूग डाळीच्या खिचडीवर खाऊ शकतो. तोंडी लावण्यासाठी जर सर्दी झाली असेल, तोंडाला चव नसेल तर असं आपण खायचं तोंडी, म्हणजे तोंडाला चव पण येते. हे बघा कशी छान मुडते बघा, कुरकुरीत झाल्या बघा आपल्या मिरच्या सगळ्या छान कुरकुरीत झाल्या. अशा प्रकारे आपण दही मिरची वाळवणाची ही रेसिपी आहे, अशा प्रकारे आपण बनवून घेतली. बघा ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब केला, अजून सबस्क्राईब तुम्ही केलेलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझी रेसिपी आवडली का ते सांगा कमेंटमध्ये. Thank you.